नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. तर सध्या कोकणात खूप वारा सुटला आहे, जोरदार पाऊसही आहे. तर अशा वातावरणामध्ये आपण चाललो आहोत शिरोडा समुद्र किनाऱ्यावर. तर पावसामध्ये शिरोडा समुद्र किनारा कसा दिसतो, तेथील वातावरण कसं आहे, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला, माझ्यासोबत प्रवासाचा आनंद घ्या.
कोकणची माणसा साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, असं जे काही म्हणतात ना, ते काही खोटं नाही हा. खरंच या कोकणातल्या साध्या भोळ्या माणसांमुळेच येथील नैसर्गिक सौंदर्य आजवर टिकून आहे. या जुन्या माणसांमुळेच आपण हे कोकण पाहू शकतो आणि अनुभवू शकतो आणि हेच खरे कोकणातले हिरे आहे. या धावणाऱ्या गाड्या आणि त्यांना अडवणारे हे कोकणी ट्रॅफिक पोलीस म्हणजे खूप भारी काम करतात हा. असं म्हणतात, जन्माला यावं आणि मुंबई बघावी, पण मी तर म्हणतो जन्माला यावं आणि पहिल्यांदा कोकण बघावं. आज अचानक आपल्या शाहरुखचा म्हणजे माझ्या भावाचा मला मेसेज आला. मी पण घरात टाइमपासच करत होतो, तर म्हटलं एवढं मेसेज करून आमंत्रण दिलंय म्हटल्यावर जायलाच पाहिजे. मग काय, पटापट आवरलं आणि सटासट गाडीवर बसलो आणि पहिलं पेट्रोल पंपावर गेलो. त्याच्या काळ्या घोड्याला पाणी पाजलं आणि आम्ही त्याच्यावर स्वार होऊन शिरोड्याच्या दिशेने आगेकूच केली. वाऱ्याच्या वेगात या हिरव्यागार सैनिकांना मागे काढत आम्ही प्रवास करत होतो. थोडं पुढे गेलो होतो तोच ही माशी शिंकली. खरीवाली माशी नाही हो, ही ट्रेनची माशी शिंकली म्हणतोय. ट्रेन रुळावरून सटकली तसा आम्ही पण रस्त्यावरून सटकलो. तुम्हाला जर कोकणाच्या विकासाची पहिली खूण बघायची असेल तर इथले हे स्वच्छ सुंदर रस्ते. रस्त्यावर कुठे खड्डा आहे का ते बघत बघत आम्ही श्रीदेव घोडेमुखपर्यंत कधी पोचलो हे आमचं आम्हालाच समजलं नाही. प्रवास सुखाचा होऊ दे रे महाराजा. देवाला गाराणं घातलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. कोकणी भाषेत याला गाराणं म्हणतात. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात ते तुमचं तुम्हाला माहिती. अशी वायफळ बडबड करत आपण शिरोड्यामध्ये आलो आहोत. आपण म्हणजे मी प्रत्यक्षात आणि तुम्ही मोबाईलमधून. मगाशी मी रस्त्यावर खड्डे नाहीत असं बोललो होतो, पण इथे आल्यावर समजलं की अजून पण कोकणाचा विकास व्हायचा आहे. वाटेत चहाची टपरी लागली. म्हटलं आता चहा पिऊनच जाऊया. गरमागरम चहा आणि सोबत कुरकुरे, वा काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे ना. तू दे मी दे असं करत चहाचे पैसे शेवटी भावानेच दिले आणि आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. शिरोड्याच्या जवळपास अजून बघण्यासारखं काही असेल तर ते आहे रेडी आणि तेरेखोल. साधारण शिरोड्यापासून 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर ही दोन पर्यटन स्थळं आहेत. रेडीमध्ये स्वयंभू आणि जागृत असे गणेश मंदिर आहे आणि तिथेच यशवंतगड देखील आहे. म्हणजेच तुमची दोन पर्यटन स्थळं तिथेच पूर्ण होतात. थोडक्यात एका दगडात दोन पक्षी. आणि हो, एक सांगायला तर विसरलोच, यशवंतगडाच्या पायथ्याशी छोटासा पण तितकाच सुंदर, अगदी बाहेरच्या देशात असतो तसा समुद्रकिनारा देखील आहे. तुम्ही तिथे मनसोक्त समुद्राचा आनंद घेऊ शकता.
फायनली आपण आता शिरोडा समुद्रकिनाऱ्यावर आलेलो आहोत. पर्यटनाच्या दृष्टीने बघाल तर इथे तशा सोयीसुविधा विकसित झालेल्या नाही, पण तरी देखील पर्यटक येथे आवडीने येतात. पावसाळ्याच्या दिवसात जर इथे जाल तर येथील छोटी छोटी दुकानं, खास करून स्टॉल बंदच असतात.
फायनली आता आपण समुद्रावर आलेलो आहोत. हा शिरोड्याचा समुद्र आहे आणि इथे पावसाळ्यामध्ये कसं वातावरण आहे हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
समुद्राच्या लाटा वरपर्यंत येऊ नये आणि त्या लाटांमुळे किनाऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून हे दगड इथे अशा प्रकारे लावून ठेवण्यात आलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, पावसाचे दिवस असल्या कारणाने आणि वातावरण पण एकदम ढगाळ असल्याने इथे तुम्हाला पर्यटकांची जास्त गर्दी बघायला मिळणार नाही. वाऱ्याचा वेग एवढा जास्त होता की वाळू आणि समुद्राचं पाणी एकत्र हवेत उडत होतं. तुमचा पण समुद्रावर येण्याचा प्लॅन असेल तर काही हरकत नाही, पण शक्यतो तुम्ही उन्हाळ्यातून किंवा हिवाळ्याच्या दिवसातून समुद्रावर येण्याचा प्लॅन बनवा, कारण पावसातून तुम्हाला हवं तसा फिरता पण येणार नाही आणि मासेमारीचा म्हणाल तर तीही या दिवसातून बंदच असते. थोडक्यात काय तर पावसातून समुद्रावर येऊन काही उपयोग होणार नाही. मी जिथे बोट दाखवत आहे त्या साईडला रेडी समुद्रकिनारा आहे आणि बरोबर त्याच्या अपोजिट साईडला वेंगुर्ला समुद्रकिनारा आहे. ही सगळी किनारपट्टी एकच आहे.
वाटेत येताना आम्ही कुरकुरे घेतले, ते आता आम्ही खायला बसलेलो आहोत. समुद्राच्या लाटा आणि त्याबरोबर कुरकुरे, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे.
ही समोर जी झाडं दिसत आहे त्याला सुरूची झाडं असे म्हणतात. खास करून दैनंदिन जीवनामध्ये याचा काही उपयोग होत नाही, पण या झाडांच्या दाटीमुळे समुद्राकडून येणारं वादळी वारं रोखण्यास मदत होते. सावंतवाडी शहरापासून शिरोडा समुद्रकिनारा तसा काही लांब नाही, फक्त 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे कधी कंटाळा आला किंवा रविवार असल्यास मी इथेच या समुद्रावर माझ्या भिरभिरणाऱ्या मनाला शांत करण्यासाठी येत असतो. तुम्ही कोकणात आलात तर या शिरोडा समुद्र किनाऱ्याला नक्की भेट द्या. आणि हो, पावसातून जर येणार असाल तर आपल्या छत्र्या, रेनकोट, पाण्याच्या बॉटल सोबतच घेऊन या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आणि जर आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.